Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अंजली, आपण पाहत आहात News 24 सह्याद्री. घेऊयात देशविदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा वेगवान आढावा. जपानची राजधानी टोकियो येथील हानेडा विमानतळावर मंगळवारी एका प्रवासी विमानाने उतरल्यानंतर तटरक्षक दलाच्या विमानाला धडक दिली. त्यामुळे प्रवासी विमानाने पेट घेतला. मात्र या विमानात असलेले सर्व तीनशे एकोणऐंशी प्रवासी व कर्मचाऱ्यांची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. तटरक्षक दलाच्या विमानातील वैमानिक बचावला, मात्र त्यातील अन्य पाच जणांचा मृत्यू झालाय. राज्यासह संपूर्ण देश हादरवणाऱ्या नागपुरातील सना खान हत्या प्रकरणी एक मोठी अपडेट समोर आली आहे. भाजपच्या अल्पसंख्याक आघाडीच्या पदाधिकारी सना खान हत्या प्रकरणी एक मोबाईल फोन आणि एक लॅपटॉप जप्त करण्यात नागपूर पोलिसांना यश आलंय. जबलपूरमधून जप्त झालेले हे मोबाईल सना खानचेच असल्याची खात्रीलायक माहिती पोलिसांच्या हाती लागली. उत्तर प्रदेशच्या एटीएस पथकाने छत्रपती संभाजीनगरात मोठी कारवाई केली आहे. उत्तर प्रदेशच्या एटीएस पथकाने छत्रपती संभाजीनगर शहरातील चौदा जणांना नोटिसा दिल्या असून पंधरा ते अठरा जानेवारी दरम्यान लखनौमधील एटीएस मुख्यालयात हजर राहण्याच्या सूचना देण्यात आल्या. जानेवारी महिन्यात होणाऱ्या एका मोठ्या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर शहरात एका संघटनेची सप्टेंबर महिन्यात गुप्त बैठक झाली. या बैठकीत जानेवारी महिन्यात होणाऱ्या कार्यक्रमांविरोधात कट रचून मोहीम चालवण्यासंदर्भात चर्चा पार पडली असल्याचे काही पुरावे मिळाल्याने उत्तर प्रदेशच्या एटीएस पथकाने ही कारवाई केली आहे. काँग्रेस नेते सतेज पाटील यांनी केलेल्या दाव्यामुळे शिंदे गटात खळबळ उडाली आहे. सतेज पाटील म्हणाले की अद्याप कोणत्याही पक्षाच्या उमेदवाराची नावे अंतिम नाहीत. शिंदे गटाच्या सात खासदारांनी भाजपाला लेखी कळवलं की आम्हाला भाजपच्या कमळ चिन्हावर लढायचंय अशी माहिती आहे. दहा तारखेला आमदारांचा निर्णय काय होतो यावर पुढचे राजकारण अवलंबून असणार आहे. त्यामुळे जानेवारी अखेरपर्यंत सर्व काही चित्र स्पष्ट होईल असा दावा त्यांनी केलाय. आसाममधील गोलाघाट जिल्ह्यात बुधवारी सकाळी एक भीषण अपघात झालाय. प्रवासी बस आणि ट्रक यांच्यात झालेल्या भीषण अपघातात बारा जणांचा मृत्यू झाला तर पंचवीस जण जखमी झालेत. जखमींमधील अनेकांची स्थिती नाजूक आहे, त्यामुळे मृतांची संख्या वाढण्याचा धोका वर्तवलाय. वेगवान आढाव्यात घेऊयात छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. धनगर आरक्षणाबाबत आजपासून हायकोर्टात सुनावणी होणार आहे. राज्यातील धनगर समाजाला अनुसूचित जमातीत समाविष्ट करावे या मागणीसाठी हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आलेली. त्याच याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयात आजपासून अंतिम सुनावणी होणार आहे. त्यामुळे या सुनावणीकडे सर्वांचे लक्ष लागले. तर धनगर समाजाला आरक्षण मिळेल आणि निकाल आमच्याच बाजूने लागेल असा विश्वास भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी व्यक्त केलाय.
आरक्षण पाहिजे म्हणून काही नेते ताकद लावत आहेत अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगेंवर केली आहे. ॲडव्होकेट जनरल यांच्याशी बोललो असून महाराष्ट्र सरकारतर्फे आणि आयोगातर्फे ॲफिडेव्हिट दाखल झालं असल्याची माहिती भुजबळांनी दिली. पुण्यात ते माध्यमांशी बोलत होते त्यावेळी त्यांनी ही माहिती दिली. दोन महिन्यात जातगणना पूर्ण करा अशी मागणी देखील छगन भुजबळांनी केली आहे. अदानी चौकशी प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं आज आपला निर्णय दिलाय. अदानी हिंडनबर्ग प्रकरणी एस I T चौकशीची गरज नाही असं निरीक्षण सर्वोच्च न्यायालयानं नोंदवलंय. आंतरराष्ट्रीय अहवालावर चौकशीचे आदेश दिले जाऊ शकत नाही. शेअर बाजाराशी संबंधित नियमावली करणं हे सेबीचं काम. सेबीनं दोन महिन्यात चौकशी करून अहवाल द्यावा, तसेच सत्र न्यायालयाच्या तज्ज्ञ कमिटीच्या शिफारशीवर सेबीनं कारवाई करावी असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाची जगभरातील सिनेप्रेमी आतुरतेने वाट पाहत असतात. छत्रपती संभाजीनगरात होणाऱ्या या महोत्सवाची आजपासून सुरुवात होणार आहे. या महोत्सवात गीतकार जावेद अख्तर यांचा जीवनगौरव पुरस्काराने सन्मान करण्यात येणार आहे. तीन ते सात जानेवारी दरम्यान हा महोत्सव आयनॉक्स थिएटर, प्रोझोन मॉल, छत्रपती संभाजीनगर येथे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरील कलावंतांच्या मांदियाळीत संपन्न होणार आहे. क्रोएशिया येथील झॅग्रेब येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेसाठी भारताचा कुस्ती संघ मंगळवारी जाहीर करण्यात आलाय. येत्या दहा ते चौदा जानेवारी या कालावधीत खेळवण्यात येणाऱ्या स्पर्धेसाठी भारतीय संघात तेरा खेळाडूंची निवड करण्यात आली आहे. फ्री स्टाईल व ग्रीको रोमन या पुरुष विभागांसाठी तसेच महिला विभागासाठी या प्रसंगी खेळाडूंची निवड करण्यात आली आहे. मात्र बजरंग पुनिया यांच्यासह पाच कुस्तीपटूंनी या स्पर्धेमधून माघार घेतली. वेगवान आढाव्यामध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.